जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
गावकऱ्यांच्या मदतीने धानोरा दिगडी येथील बेवारस हातभट्टी दारू माहूर पोलिसांनी केली उद्ध्वस्त. माहूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वाठुरे व त्यांच्या पथकाने धानोरा दिगडी येथील अवैध दारू साठा उद्ध्वस्त केला. गावकऱ्यांच्या वतीने सर्वप्रथम माहूर जाऊन दारू बंद करण्यात यावी याचे निवेदन देण्यात आले. या अनुषंगाने माहूरचे ठाणेदार मुळे यांनी आपल्या पथकास धानोरा या गावी पाठवून बेवारस हातभट्टी काढण्याचे रसायन मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त केले. गावकऱ्यांच्या वतीने कौशल्याबाई दियाळवाड, अनुसया सातपुते, सुमन दियाळवाड, अंबिका घुगेवाड, वैशाली दिनेश कवाने, रेणुका देवराव लेकुळे, अनुसया सातपुते, कांताबाई बाळू आगीरकर, सुनील गायकवाड, बालाजी कवाने पोलीस पाटील, विलास कोरेवाड, नागोराव दियाळवाड, विशाल थोरात, सचिन सातपुते, पांडुरंग आगीरकर, आतिश खंदारे, सुमेध भगत या सर्व गावातील मंडळींनी माहूर पोलीस स्टेशन कर्मचारी यांना मदत केली. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी अनिल बंगाळे.